नमस्कार, मी शिवानी. पुणे प्राईम टॉप टेन मध्ये आपलं स्वागत. आज पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या पुण्यातील श्री क्षेत्र भीमाशंकरला पहाटेची महाआरती करण्यात आली. श्रावणी सोमवार निमित्त भाविकांनी श्री क्षेत्र ज्योतिर्लिंग भीमाशंकर येथे दर्शनासाठी गर्दी केली. विशेष म्हणजे तब्बल एकाहत्तर वर्षांनी यंदा श्रावणाची सुरुवात सोमवारपासून झाली आहे. पुण्यामध्ये रविवारी पावसाने जोरदार हजेरी लावल्याने शहराभोवती पुन्हा जलवेढा पडला आहे. शहरातील अंतर्गत रस्ते आणि पुलांवर पाणी साचले आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने नागरिकांना दक्षतेचा इशारा दिला आहे. पावसामुळे पुणे शहरातील बहुतांश प्रमुख चौकात खड्डे पडले आहेत. खड्ड्यांमुळे वाहतुकीचा वेग संथ झाला असून कोंडी सोडविण्यासाठी शहरातील प्रमुख तीस चौक सकाळी नऊ ते रात्री दहा या वेळेत जड वाहनांना बंद करण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त रोहिदास पवार यांनी दिली. बारा ऑगस्टपर्यंत हे आदेश लागू राहणार आहेत. पुणे शहरासह जिल्ह्यामध्ये गेल्या चार दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यातच मावळ तालुक्यातील प्रसिद्ध असलेला किल्ले तिकोनाचा काही भाग कोसळल्याची घटना समोर आली आहे. रविवारी चार ऑगस्टला सकाळी पावणे बारा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेने किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या गावांना धोका निर्माण झाला आहे. पुण्यातील कॅम्पमधील वाईन शॉपवर तिघा तरुणांनी रविवारी चार ऑगस्टला कोयता आणि लोखंडी रॉडने हल्ला करून तोडफोड केली आहे. याबाबत आनंद जवारे यांनी लष्कर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. तोडफोडीमागील नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. वादग्रस्त ट्रेनी I A S अधिकारी पूजा खेडकरने दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. यू पी एस सीने I A S पद रद्द केल्याने पूजा खेडकरने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असून लवकरात लवकर सुनावणी घेण्यात यावी अशी मागणी पूजा खेडकरने केली आहे. थेऊर फाटा येथे आज सोमवारी पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास अपघात झाला आहे. या अपघातात एक जण जखमी झाला असून त्यांच्यावर उरुळी कांचन येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात कशामुळे झाला याचे कारण अद्याप समोर आले नसून पुढील तपास उरुळी कांचन पोलीस करत आहेत. मुळशी येथील एका बांधकाम व्यावसायिकाने लोकांना भीती दाखवण्यासाठी म्हाळुंगे परिसरातील एका रेस्टॉरंटमध्ये गोळीबार केला. बाळासाहेब दराडे असं या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी त्याला अटक करण्यात आली असून रविवारी हिंजवडी पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेकायदेशीरपणे पिस्तूल बाळगून फिरणाऱ्या सराईत गुन्हेगारास येरवडा तपास पथकाने त्याच्या अल्पवयीन साथीदारासह पकडले आहे. ही कारवाई चार ऑगस्टला करण्यात आली असून मुख्य आरोपीकडून एक पिस्तूल आणि एक काडतूस असा तीस हजारांचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. रोहन पवार असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. लोणी स्टेशन येथील नादब्रह्म इडलीचे दुकान चोरट्यांनी दोन ऑगस्टला फोडल्याची घटना घडली आहे.
तीन चोरट्यांनी हे दुकान फोडले असून चोरट्यांनी दुकानातल्या गल्ल्यातील रक्कम लंपास केली आहे. चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले असून या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.